आता अगोदर तुम्ही पूर्ण ब्लाऊजची फिनिशिंग बघा आणि नंतर कटिंग बघा. त्याच्यासाठी मी तुम्हाला अगोदर ब्लाऊज झालाय कसा ते दाखवते. तर कटोरीमध्ये हा ब्लाऊज आहे, खूप सुंदर याची फिनिशिंग आहे, अजिबात कुठेही गळा बिळा उतरत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिटिंग केल्याच्या नंतर ही दोन्ही साईड आपली एकसारखी येते. याने काय होतं, फिटिंगला ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतो. कटोरी पण तुम्ही बघू शकतात आणि गळ्याचा गोट पण बघा काय एकदम फिनिशिंग सोबत आले. असेच आपण तिन्ही ब्लाऊज जे कट केलेत त्याच्यातले आता मी दोन शिवलेत आणि तिसरा अजून शिवायचा बाकी आहे, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवते का कशा पद्धतीने आलाय. हा एक ब्लाऊज आहे, जसं हे अस्तर तुमच्या अस्तरवरून लगेच लक्षात येऊन जाईल. आणि याची पण फिटिंग पाहू शकतात तुम्ही, खूप छान आली. आता याचा पण आपण जर शेवटचं हुक जर लावलं तर कमरेला एकदम एकसारखं येऊन जातं, फिटिंग व्यवस्थित येते आणि कटोरी ही एकदम सोप्या पद्धतीने आहे. तर आपल्याला फिटिंग पाहिजे तर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का हा भाग एक एकसारखा येत नाही, तर आपले एकदम परफेक्ट अशी कटिंग आणि फिटिंग आलेली आहे. तर कंटिन्यू बघा व्हिडिओ आणि काही डाऊट असेल तर नक्की कमेंट करा. नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड. दोन्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पस्तीस चेस्टमध्ये एकाच व्यक्तीचे तीन ब्लाऊज एकसोबत कटिंग करतोय. तर मी तीन अस्तर घेतले एक एक मीटरचे. तर तिन्ही अस्तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला अगोदर दाखवते. हे तीन अस्तर आहेत, आपण एक एक मीटर घेतले कारण आपल्याला याच्यामध्ये कटोरी वेगळी काढावी लागते डबल, तर कपडा जास्त लागतो. तर त्याच्यामध्ये तुम्ही चौतीस पस्तीस मध्ये मध्ये आपण दोन ब्लाऊज कटिंग करू शकता. आता अगोदर आपण उंची टाकली, कस्टमरची उंची आहे तेरा इंच, तर आपण एक इंच जास्त घेतले. नंतर आपण शोल्डरला एक लाईन आखून घेऊ. साडेपाच इंचावर आपण शोल्डर टाकले, तसंच मोंड्यासाठी आपण पाच इंचावर टाकायचे माप, परफेक्ट पाच इंचावरच टाका. पस्तीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे, तर जो काही पस्तीसचा चौथा भाग येईल त्यानुसार तुम्ही हा चौतीसचा जरी ब्लाऊज असला तरी ह्यानुसारच माप टाका, एकदम परफेक्ट बसन. आता नऊ इंचाला दोन लाईन कमी आल्यात तर तेवढंच घ्या. त्याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ठेवली. आता अर्धा इंच मी परत एकदा पाठीमागे आले. तुम्हाला अर्धा इंचाचा अंदाज नाही आला तर हे जेवढं येते आता तेवढं पट्टीनुसार तुम्ही अर्धा इंच पाठीमागं घेऊ शकतात. आणि आता आपण मधून एक लाईन आखून घ्यायची. नंतर आपण दीड इंच आणि एक इंचावर एक मार्किंग करायची. आता आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे.
खूप सुंदर पद्धतीने आकार येऊन जातो. आता सव्वा दोन आपण गळ्यासाठी घेऊया. पाठीमागचा गळा आहे कस्टमरचा दहा इंचाचा गोल गळा आहे. आपण साडे दहावर एक मार्किंग केली. वरती सव्वा दोन घेतले तर खाली तुम्ही तीन इंच जरी घेतलं तरी चालते. थोडंसं खाली वर झाले तर ते होऊ देऊ नका, माझ्याकडून झाले तर मी थोडंसं ॲडजस्ट केलंय. तीन इंच घेतलंय मी खाली. थोडंसं ब्रॉड आल्याच्या नंतर गळा पण हा छान दिसतो. आणि नंतर याला गोल आकार व्यवस्थित देऊन घ्या. तर कटिंगमध्ये गोल एकदम व्यवस्थित येऊन जाईल. कंबर आहे एकोणतीस, तर एकोणतीस न घेता आता हे जे माप आले साडे दहाचं पावणे अकरा, तर त्याच्यामधून आपण जेवढं आहे तेवढं आपल्याला घेतलं तरी चालतंय किंवा अर्धा इंच कमी करा. दीड इंच परत एकदा मी मार्किंग केली. अशा पद्धतीने आले. आता आपण गळ्याला अर्धा इंच डाऊन करू आणि याच्यानुसार आपण कटिंग करू. तर याने काय होतं, गळा अजिबात उतरत नाही. कंपल्सरी अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज घेतला तर एकदम परफेक्ट येईल. तर मी आता याच्यापासूनच सुरुवात करते कटिंग करायला. हर एक काम मी माझ्या कस्टमरच्या कामावरच दाखवते, तुम्हाला मी हर वेळेला सांगितले. तर हे पण कस्टमरचे तीन ब्लाऊज होते. आता याच्यामध्ये आपण तीन काढून ठेवले बाजूला. आता आपण ही मार्किंग सॉरी हा ब्लाऊज पीस असा उचलून ठेवू आणि ह्या तीन याच्या माखून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एक सोबत कटिंग करता छोट्या छोट्या गोष्टी लक्ष ठेवायचं आहे. आणि जे नवीन आहेत त्यांनी कधीच करू नका, कारण काय होतं एक जर चुकलं तर त्याच्या मागं बाकीचे चुकून जातील. हा भाग जसा आहे तसा आपण ठेवून घेतला. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला अर्धा इंचाचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता कटिंगमध्ये ते अजून व्यवस्थित येऊन जाईल थोडासा, बघू शकतात. आता हा जो भाग आहे पाठीचा मी हा बाजूला करते, कारण आपल्याला फ्रंट भाग कट करायचा आहे. सव्वा दोन इंच आपण गळ्यासाठी घेतले. फ्रंट गळा घ्यायचा आहे आपल्याला साडेसहा इंचाचा. वरती आपण सव्वा दोन घेतले, खाली आपण तीन इंच घेऊ शकतो. म्हणजे हा कटोरीला गोल आकार येण्यासाठी आपल्याला खालची साईड वाढवून घ्यायची, म्हणजे हा छान येऊन जाईल, बरोबर. आता माझ्याकडून मी घेतले अडीच इंच.
आणि मी फिटिंग बाजूने घेतले दोन इंच. आता दोन जरी आलं तर दोन दोनला आपण सरळ सरळ लाईन आखून घेऊ आणि जे अडीच इंचावर मी मार्किंग केली त्याला मी अशा पद्धतीने क्रॉस पट्टीला आकार देऊन घेऊ. आता मी हे एक इंच जास्त कशासाठी घेतलं, आपण जर कटोरी कटिंग करतोय ब्लाऊज तर हा एक कट येतो आणि उंचीचा एक येतो, बरोबर. मग हे फ्रंट बाजू आपली कमी पडू नये याच्यासाठी आपण एक इंच जास्त घेतोय. कधी पण ज्यावेळेस कटोरी साईज तुम्ही कोणती पण साईज असू द्या, एक इंच जास्त घ्या, कटोरी कधीच कमी पडणार नाही. अशा पद्धतीनेच आपल्याला कटोरी ब्लाऊजची कटिंग करावी लागते. आता आपल्याला कटोरी कितीची घ्यायची, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सव्वा पाच किंवा साडेपाचची घेऊ शकतो. तर आपल्याला इथं कटोरी घ्यायची साडेपाच इंचाची. आता ही लाईन आपण सरळ वरती घ्यायची. वरून आपल्याला साडेपाच इंचावर किंवा सव्वा पाच इंचावर जरी आपण लाईन आखून घेतली तरी पण चालते. आणि नंतर हलकासा याला आकार द्यायचा आहे किंवा वरून पाच इंचावर जरी तुम्ही घेतलं अशा पद्धतीने तरी पण याला हलकासा आकार देऊन घ्यायचा. ही लाईन आपल्याला सरळ घ्यायची आणि नॉर्मल आकार. नाही समजलं तर ह्या लाईनपासून अडीच इंचावर एक मार्किंग करा आणि आकार देऊन टाका. किती सोपी पद्धत आहे. आता आपण याची करूया कटिंग. आता आपल्याला फ्रंटची कटिंग करायची आहे. ते माझ्याकडून थोडं राहून गेलं. आता बघा मी एवढे ब्लाऊज कट करते एक सोबत, तरी पण थोडीफार मिस्टेक जर झाली तर आपल्याला कुटाणा पण भरपूर होतो आणि आपला टाइम पण वाया जातो. ही झाली आपली क्रॉस पट्टी. आता गळ्याला आकार एकदम व्यवस्थित डीपमध्ये द्या, म्हणजे आपल्याला गळा हा व्यवस्थित काढता येईल. आणि ही झाली आपली साडेपाच इंचाची कटोरी. तर पाहू शकतात आपण हे पस्तीस साईजमध्ये ब्लाऊज कटिंग केलं आहे. तुम्ही चौतीसला पण हे माप वापरा किंवा पस्तीसला वापरा, एकदम परफेक्ट अशी याची कटिंग येऊन जाईल. आता मी हे सगळं बाजूला ठेवते, जसं की मी तुम्हाला दाखवलंय. आता आपल्याला काय करायचंय, कटोरी काढायची. तर कटोरीचे आपल्याला तिन्ही साईज, तिन्ही ब्लाऊज पिसावर आपल्याला कटोरी काढायची. आता याच्यातून तुम्ही कुठल्याही पण कटोरी उचला, थोडीशी तिरकी ठेवली मी. तिरकी ठेवल्याच्या नंतर माप व्यवस्थित बसतं फिटिंगला कटोरी. आणि नंतर आपल्याला आखून घ्यायचंय.
आता आखून घेतल्याच्या नंतर हा जो कटोरीचा पॉइंट आहे हा बरोबर आपल्याला सेंटर पॉइंट घ्यायचा. आता आपल्याला साऱ्या बाजूने एक एक इंच खाली घ्यायचं आहे, जसं की याला एक इंच, ह्या बाजूला एक इंच आणि इकडच्या बाजूला पण एक इंच. म्हणजे याने काय होतं, एकदम कटोरी परफेक्ट अशी येऊन जाते, कुठंही हिला कमी किंवा जास्त अजिबात होत नाही. अशा पद्धतीने हे झाली आपली पस्तीस साईजमध्ये कटोरी रेडी. तर तुम्हाला काही डाऊट असतील तर नक्कीच डाऊट क्लिअर करण्यासाठी कमेंट करा. याच्यावरचे तिन्ही याच्यावरचे मी तुम्हाला परत एकदा पीस दाखवते. हे तीन पीस होते का ज्याच्यावर आपल्याला तीन अस्तर कट करावा लागले. अशा पद्धतीने ही किती सुंदर अशी कटोरी निघली. आता आपण वळूयात आपल्याला कटिंग करायची ते बाहीचे. तर मी अगोदर एकच पीस घेते, तीन पीस घ्यायची गरज नाही. एक जरी कटिंग केला तरी पण त्याच्यावर निघून जाते, कारण कपडा भरपूर शिल्लक आहे. कधी पण एकसारखा अगोदर करून घ्या. जेवढी बाही आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच मिक्स करायचे. तर कस्टमरची बाही आहे चार इंचाची, तर आपण पाच इंचाची बाही घेऊ. एक इंच आपल्याला जास्त घ्यायचे. आता आपण घडी बघूयात आपल्याला कितीची घडी लागते. तर घडी लागते आपल्याला साडेसातची. साडेसातवर एक मार्किंग, एक वर जरी मार्किंग केली तर चालते, दीड इंच थोडंसं जास्तच होतंय. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दीड सांगत होते, पण असं वाटतं का थोडंफार एक्स्ट्रा झालं तर आपण कट पण करतोय, पण ठीक आहे. नंतर आपण एक बॉक्स तयार करून घेऊ. आता आपण समोरच्या बाजूने अडीच इंच आपल्याला खाली घ्यायचं आहे. दंडघेर कस्टमरचा आहे जवळजवळ सहा इंचाचा. सहामध्ये आपण दोन इंच मिक्स करू. ही लाईन आपल्याला इथं जोडून घ्यायची बाहेरच्या लाईनला, आणि ही लाईन इथं जोडून घ्यायची. आता ज्यांना आकार देता येत नाही त्यांच्यासाठी सांगते, दोन इंच घ्या. दोन इंच घेतल्याच्या नंतर दोन वरच खडू ठेवू नका, म्हणजे आकार देता येणार नाही. खडू आपल्याला पाठीमागं ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला आकार द्यायला व्यवस्थित वाटन. तर पाहू शकता कमी वेळामध्ये आपण बाही पण कटिंग केली. आता हीच बाही ठेवून आपण बाकीची लेअर कट करू.
तर अशा पद्धतीने ही झाली बाही कटिंग. ज्यांना व्हिडिओ कळाला नाही त्यांनी कमेंट करा कोणती गोष्ट कळाली नाही, आणि ज्यांना कळालं त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.